सोपे सोपे कामं करायला बसली ही कामं कोणी करायची?
आता करताय की तुम्ही मला फोडणीचा वास येतो मला कसं तरी होतं.
आणि मग ती ही ही आता वास येतो मग ते भांड्याचं कपाळ किती वर्ष झालं ठेवायचं
घासते ना नंतर. दुखत आहे माझं. आवरते. एवढा वाटाणा सोलून झाला ना मग भांडे घासते.
मग सोपे कामं करायचे नसते. वास येतोय मग. अशी हलके हलके तरी कामं करायचे ना.
हाय काय कालून केलंय?
मी काय भाजी करते ना.
हा कायची आता झाले ना सव्वा आठ महिने माहेरची माणसं यायला पाहिजे होते आतापर्यंत न्यायला काय इथंच करेल
भाजी. माहेरची माणसं कशी येतील इथं सासू घालती बसून जाग्यावर आई तर सगळं.
डिलिव्हरी करायची म्हणले करायला पाहिजे.
येणार आहेत ना आता.
फोन केलता का तू?
तिकडली नाही मग
हा येणार आहेत पप्पा म्हणले थोड्या वेळाने येतो.
बर तिने ना ही भांडे नाही तुला आता फोडणीचा वास येतो तर मग भांडे भाकरी कराय काय अडचण आहे?
आता मग फोडणीचा वास येतोय मग भांड्याचाच वास येतोय का
धुणं धुत मी तिला त्यासाठी म्हणतो सकाळ संध्याकाळ आपलं घरामागं चलत जा म्हणून.
आज जसं ही जाय तसं अशी बस बसू नये आणि तिकडं करे डॉक्टरची भरती.
ती डॉक्टरनी पाणी कमी सांगितलं पाण्यावर डिलिव्हरी असते किती पाणी काय.
काम केलं तर ताण लागन भूक लागन नाही केलं असे बसून राहिले अहो. आणि फोन बघाय नाही काय होत.
आणि मोबाईल हा मोबाईल काय बघत असते रे?
मग आ, थोडंफार ते गाणे ऐकते.
गाणी ऐकायची
कशाचे गाणे ऐकती काय पोरं काय कुस्ते खेळत बाहेर यायचे काय लाथा आणि गाणे ऐकती काय डान्स करायचा बाहेर येऊन लगेच?
नाही पण ते
मग गर्भसंस्कार आज काय चीज आहे का नाही?
मग असं कुठं आहे फोन बघूस तर मी ही निशिते कुठं काय करते तसलं नाही.
मन गुतवायचं असलं तर काहीतरी काम करीत राहायचं काय ही बाजरी त्यात वाचायची ती गहू तिकडे वाचायचं तांदूळ निसायचे काहीतरी करीत जा करीत जा की जरा नाही दिवस मावळतात तिकडे वावरात फिरत जायचं.
त्याचा वास येत त्याचा वास येतोय खायचा नाही वास येत आयत.
काय कशात तरी असं मन गुतवा लोक भगवद्गीता वाचतेत चांगले चांगले पुस्तक वाचतेत कथा ऐकतात मोबाईलमध्ये गाणे नसतात ऐकायचे कथा ऐकावं एखाद्या.
ती मॅडम म्हणली की तुम्हाला जी आवडतं ती करा.
काय रील बघायला आवडत
नाही.
मग
रील नाही बघायला सांगितलं. पण तीच गाणे.
आता आई तिने काय पिझ्झा बर्गर कसलं नाही खावा तिने तिने आता कसलं कसलं खायला चालू करायचं ती
डॉक्टरने तेवढं बरं सांगितलं फोन आवडतोय ती बघा काम करून नाही लागत सांगितलं सासूला.
त्यांना काय हे न्यायचं काय सात महिने होऊन गेले ना सातव्या महिन्यात पुरी जात्यात सळवाट म्हणलं काय माझ्यावर सोडलं काय सगळं मग करणं फायना मग येऊ नका म्हणायचं काय नाही तर डोकं चालत माझं माझं बघन मी कुठं दवाखान्यात न्यायचं काय करायचं.
येतो म्हणलेत ना आता ये कधी येतात काय माहिती.
तू फोन केलता का त्यांचा आलता होऊन?
मीच केलता.
तूच केलता का?
हा.
एवढं का घाबरल्या का बोलती चुका चूक कसली चूक चूक केली तेव्हा एवढं तिरळ बघती.
त्यांना काय
फोन केलता ना म्हणून तसं बघ.
वाईट वाटतं का तुला?
नाही वाईट काय वाटायचं त्याच्यात.
हा मग
त्यांना काय लेकीची गरज आहे का?
मग काय आता लेकीची गरज नसल्याशिवाय का.
मग आले असते का आधीच न्यायला?
जाऊ दे आम्हाला भूक लागलेली आहे, आपलं भाकरी फिकरी तू तू कर भाकरी तेवढं तरी कर.
मला भाकरीचा बी वास येतो.
आणि दोन दुतीत हा थोबाड आणि बाबा फ्रीचा वास येतो म्हणलो काही बाबा सांगायचं आम्हाला
भाकरीचा बी वास येतोय.
आणि त्याच्यामुळंच मग ते त्यांना कळत आई तर निवांत निवांत पोरगी दिसती मग कशाला त्रास घ्याय नको नाही तिकडं आई निवांत आई तर भेटतंय सगळं.
फारच वास कळत नाहीत. आणि डिलिव्हरी झाल्यानंतर मला ल- मी ब- ब- एवढे व्हिडिओ बघितले तेवढं याच्यावर मला कळतं डॉक्टरनी सांगितलं असं तिखट पिकाट खायचं नाही लई.
मग आता तेच तर खाऊ वाटतंय गोड खाऊ वाटत नाही.
हम्म? यांनी काम करो करो दिवसभर काम करायचे आणि संध्याकाळी डिलिव्हरी झालेली माणसं आहे ती न- जुने. आताच्या पोरीला सगळं सीझरच पुढं बघा नव्वद टक्के पाणी नाही पाणी कमी पडलं न फाडा लगेच.
मग काय ते आमची चूक आहेत का?
डॉक्टरनी धंदा चालू केला आणि तुम्ही गिराईक होऊन बसले त्यांचे.
मग आमच्या काय चुका आहेत त्याच्यात?
त्यांच्या दुकानात बसायचं.
तुमच्या चुका अशा की झोपून राहा फक्त. क- आ, सोडा थोडं अंगावर सोसाय नको काही.
डॉक्टर डॉक्टरने सांगितलं तसं तर करावं लागतं ना.
ती उचल माझ्यासमोर उचल बरं ही ठेव ही ठेव राहून दे उचल ती.
ऐका.
अंगा असं पाय सुजत आहेत काय?
नाही सुचले अजून.
जा घेऊन मग.
ऐका.
मग आधीच असं केलं असतं तर.
असे थोडे थोडे लय वजन नाही उचलायचं पण थोडं थोडं.
तुझं तरी ऐकलं माझं तर बसली बसली मुर भांडी घेऊन.
कायच ऐकते माझं.
आले हो पप्पा.
हा काय अं, बरं चाललंय का तुझं?
हा बरं आहे.
आणि पाहुणं कुठे गेलेत?
हाय तर की पाहुणं.
नाही ते काय म्हणलं न्यायला यावं तुला.
आता आलेच आहे तर मी आ-
मग उरक आता बॅगा बिगा भर तुझ्या.
भरून ठेवल्या तुम्हाला फोन नव्हता होय केला मगाशी त्याच्यामुळं.
हा मला वाटलं भरायचं आहे अजून.
नाही भरून ठेवल्या तेच विचारत होते कधी येणार आहेत कधी काय.
अं, तब्येत व्यवस्थित आहे ना तुझी आता?
हा.
अं, डॉक्टरां बिक्टरांकडे गेलते ना तुम्ही?
हा गेलतो.
काय म्हणले नाही डॉक्टर काय वेगळं?
नाही तसं काय नाही म्हणले होईन म्हणले नॉर्मल.
हं, चालतंय अं, चल मग उरक पाहुण्यांची गाडी घेतो आणि निघू आपण मग.
बरं.
ये सावकाश ये. पाहुण्यांचं बरं आहे ना
हा बरं आहे पाहुण्यांचं.
हे काय इथंच आहे.
हा.
राम राम
राम राम. बस. कधी निघाले होते?
निघालो होतो सकाळूच म्हणलं गेलं या बाईला.
काय काय कशात आले? मोठी गाडी आणली का?
नाही आपली बारकीच आणली.
स्कूटीवर?
हा.
बरं बरं जाय ना का सावकाश जाऊ द्या बघ बॅगमध्ये अशी पुढच्या बाजूला मध्ये ठेवा.
आ, त्याला काय होते मोठी काय आणि छोटी काय गाडी नेतो आम्ही बरोबर.
भरलंय का सगळं तुझं? काय राहिलं नाही ना?
हा भरलंय.
काय भरलंय?
बॅग.
फक्त?
मग काय?
आणि दवाखान्यात कुठून येणार आहेत?
दवाखाना बघायचा आमचा जवळ असं नाही एखादा त्यो, त्याला काय एवढं दवा.
अहो चांगल्या दवाखान्यात दवाखान्यात तेच जर सरकारी दवाखान्यात नेलं तर मग लक्ष तरी जवळ ठेवून हे करा.
हा नाही आहे आमच्या इथे एक सरकारी चांगला आहे दवाखाना बऱ्यापैकी आहे.
हा.
हा तिथं नेऊन ठेवायचं आणि त्याला काय दवा.
नाही नाही चांगल्या दवाखान्यात न्या.
अ, बघू आता.
आणि काय आहे तू आता तीन दिवसापूर्वी सोनोग्राफी केलेली फाईल कुठे?
काय? अगं बाय कुठं ठेवली काय ना मी?
हे काय असं होतं?
अ, ते केलं ना सगळं सोनोग्राफी ते बाकी सगळं तुम्ही.
आणि मग सोनोग्रा तर पंधरा दिवसाला महिन्याला केलेल्या सोनोग्राफ्या.
आणि ते गोळ्या आणि औषधं असते आणि ती बी द्या बरं का त्याच्याबरोबर पाठवून.
ती सगळं आहे ते ती सगळं फाईलमध्येच ठेवलेलं आहे. फाईल कुठे?
काय कुठं ठेवली काय ना?
आणि एक पंधरा पंधरा दिवसाचं जास्त गोळ्या द्या म्हणजे काय आमच्या इथं भेटत्यात नाही भेटत्यात त्या.
हा हीच आहे हीच आहे.
ठीक आहे हॉस्पिटलची काय फाईल.
हा हा.
ठीक आहे गोळ्याचे सगळे पाकिट आहे त्यात.
हा आपलं पंधरा दिवसात जास्त द्या गोळ्या म्हणजे काय आहे, तिकडं भेटत्यात.
नाही नाही ते आता डाक आता इथून पुढचं डॉक्टर वगैरे डॉक्टरला दाखवायचं बरं का गेले हो.
हा.
आणि दुखायला लागलं की जाऊन द्या दोन दिवस आधी नेताल तर न्या.
हा.
ही डिक्कीत ठेवा गाडीच्या.
मी काय म्हणतोय नाही तर लेच अडचण वाटत असेल ना अ, सरळ मोठ्या गाडीत तुमच्या जाणून घातलं असतं ना.
मग मलाच फोन केला असता मीच आणून सोडली असती.
<laughs> असं कसं अहो, आमच्याकडे असते न्यायचं आणायचं.
मग एवढं माहीत असून मग आता काय म्हणावं तुम्हाला आता?
नाही म्हणलं तुमची घरची गाडी आहे तुम्ही म्हणले नाही आता मग नेली असती मोठीच गाडी.
मी सोडायला येऊ का मी?
आता राहू द्या आता आलोय मी तर एवढं काय त्याचं नाही पण हजार एक रुपयाच टाकला असतं मी डिझेल त्याचं काय नाही एवढं. बरं जाऊ द्या लय ना काय विचार करू. अं, चला जेवणा बिवणाचं बघू आपण पण निघाय मोकळा आम्ही.
जेवून नाही आले होय? तू जेवायला बनवलं का?
आ-
नाही बनवलं.
बघा एक स्वयंपाक तुम्हाला सांगतो काडीचं काम करीत नाही ती काही नुसती झोपती मोबाईल घेऊन बसती आणि अ, भाजीची अशी फोडणी द्यायला लगेच लय व तिला नाकाला वास येतो वोमिटिंग झाल्यासारखं होतं म्हणते.
हा, मग होत असते आता.
इतकं?
हा अहो काय सांगायचं मुलीला फुलात ठेवली आम्ही तिला आतापर्यंत ऊन वारा पाऊस माहिती नाही त्याच्यामुळे काय आहे, थोडंफार आपलं सहन करायचं तिचं.
फुलात ठेवली आणि फुलांचाच वास येतो तिला फुलांचा वास सुद्धा नको म्हणते आता कसली वास कुठून बी येते.
आता ते वास घेऊ घेऊ इटली ती त्यामुळे तसं म्हणत असेल.
आणि तुझी ती तेलाची डबी आणि तीन घेतलं का सगळं?
हा.
ते असं थोडस स्ट्रेस मार्क पडायला लागलेत ना थोडेसे मग त्याच्यामुळे तिला ती काय लागलं तर आणून देत जा मेडिकल मधून.
हा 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 हा. ए बाबा काय औषध असतील ते इथंच घे.
इत इत तुम्ही दे की आणून ती सांगा ना सगळं ती संपल्या हो. मी दिलेलं आहे माझ्याच्यानी तुला काय कमी पडलं साडेआठ महिना आता बघ.
नाही.
हा नाही काय नाही अडचण तिकडे गेलं आहेच की मी मग बघतो काय लागलं बिगलं तर बरं का अ, कपडा लत्ता साडी बिडी सगळं घेऊन ठेव इथनं काय
हा. हा.
घेतलंय.
तसलं नाही लागत आता. आता तिला तेवढं कम्फर्ट वाटण असे कपडे घालावं लागतील. ती साडी आणि ती आता तिकडे गेली होती थोडस गाऊन कुठं काय ते मोकळं मोकळं वाटण असं घे.
गाव गावन
हा मग ते एक काम करा तुम्ही जाता दोघ जण जाऊन घेऊन या तवर मी इथं थांबतो आणि मग आम्ही जातो
तिला दिलेलं आहे पिशवीत मी आणून आधीच ठेवलेलं आहे तिने. दोन दिले दोन
आणलंय वय
दोन हा.
आदलून बदलून घालायला.
बरं चालतंय मग
आता काय बाळू ते देऊ फाडून तुम्हाला?
नाही आता काय ते आहेत आमच्याकडे घरी हा त्याची काय नाही अडचण
आहेत ना मग बस चल. ही फाईल घ्या तुमची एवढी.
हा फाईल बिल घ्या तिकडं.
त्यांना काय चहा पाणी करता आलं तर कर नाही तर मग आईला सांगायला मला.
चहा सांगा की त्यांना आता मी जायचंय म्हणल्यावर.
बरं चल. मी सांगतो चहा करायला.
हा हा आणि काय काळजी करू नका बरं का
अय्या.
हे तुला काय लागत असेल खाय प्यायचं तुझं इथनंच घे बाबा का नाही काही वेगळं आहे तेच खाते ना घरचंच हा
हा. पण ते बाळ झाल्यावर म्हणतात ना काजू बदाम खावा लागतात.
ते मी फोन करतो जावय बापूंना ते येते घेऊन हा
तूप.
अहो सगळं सांगतो जावय बापूंना मी तूप काय दारात दोन म्हशी आणते ती त्यांचं सावकाश आहे पुढे सावकाश अं, मी काय म्हणतो पाहुणं डॉक्टर आहे ना चांगलं ओळखीचं तुमच्या?
हा नाही आमच्या आमच्या आहेत मी सगळं सोनोग्राफी सगळंच आम्ही करून घेतलं असतं इथं.
नाही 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 तसं नाही म्हणजे काय हे काय अडचण
तुम्हाला नाव ठेवतील का तिकडं? पु- पोरगी आली नाही काही नाही म्हणून आम्हाला सात आठ महिने झालं.
अहो तसं नाही काय अडचण आली तर फोन बिन करेन बरं का तुम्हाला कसं आहे आपलं सावध राहिलेलं बरं हा बरं चला
बर बर. हा. आणि तुला ऐक ना कपडे घेतलेत ना सगळे?
हा.
का देऊ सगळं काही?
नाही घेतलंय.
नाही लागत असेल तर घेऊन ठेवू आत्ताच
नाही आणते ना मग मागून.
आणि त- तुम्ही या बरं का एक दोन चक्कर मारीत जा आपले हा चार पाच दिवस झाले की चक्कर मारा एखादी आणि मी काय म्हणतोय ते ना आपलं अं, नंतर आहे ना तूप बीप लागतं का त्याची तयारी करून ठेवा.
हा. गावरान गायचं दिलेलं आहे मी डबा एक भरून.
नाही नाही नंतर त्याला लागेल ते परत हा तेवढं ते साठवून ठेवा तुम्ही बरं का चला आणि बाकी काय काळजी करू नका मी आहे हा चल
हम्म. डिक्कीत ठेवा तेवढं.
हा हा गा गाडी दिसत नाही मोठी तुमची
डिक्की उघडा ना. गाडी नाना नेली.
हा आता काय आहे, कोणाला देऊ नका आपल्याला लागली का माव तर हा
ऐक मोठी गाडी एकदा चक्कर हाणीन मी.
हा. हा.
आपण परत एकदा ती पाणी वगैरे चेक करायला जाऊ. बर का?
हा.
हा हा
आणि तुझं ब्लँकेट फिंकेट इथलंच पोहोच करतो मी. हा?
बर.
नीट. आणि जर ती डिलिव्हरी झाल्यानंतर ती मुंग्याचा खडू फिडू या बारकाल्या माणसांना.
हा ते घेऊन या सगळं तुम्ही आठवणीने काय ठेवू नका इथं
अहो मी तुम्ही तयार करा तिथं बाज बाज फीस तिथं शेक फीक कावऱ्या फिवऱ्या थापायला सांगा घरी जरा तसलं. आ-
हा आता ते करतो मी हा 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 ते खडूचं बघता ना मग तेवढं
आजीला सांगा तेवढं. आ, खडू आता तुम्ही काय मुंग्याचा आणून देऊ का मवळ आणून देतोय मी. काय बोलता राव?
बरं चालतंय येऊ का मग?
ठेवा मधी.
बस.
आ, ते गाडीचं तेवढं लक्षात ठेवा बरं का.
हा मी आणतो सगळं ब्लँकेट आणि ती पोच करतो तिथं काय कमी जास्त पडलं तर ती येतच.
हा हा. बस.
जाऊ द्या.
सावकाश बस बरं का.
अशीच घ्या माग.
हा हा
हा अन धरून बस पडशील.
नाही पडत मी.
हा जा.
आ, दोन तीन दिवसांनी चक्कर मारा बरं का तेवढी.
हा मग सगळं घेऊन येतो मी आता.
हा ते खडू पण आणा मग ते एकदाच होऊन जाईल सगळं.
यांच्यात कपड्यात मुंग्या तोडाय पाहिजे.
पाहुणे येणार आहे म्हणलं होतं बॉस.
येणार
आताशी झालं काय जाग
तसं नाही अगे येऊन गेलतो ते दोन तीन वेळा.
हा
आले आले आले.
मग
<laughs> या.
आले बसा.
काय चाललंय?
काय नाही, हे काय बाळाचीच काळजी, आपलं लक्ष ठेवायला लागतंय बाळावर.
झोपत आहे नुसतं.
हा.
व्हिडिओ कॉलवर मी तिला विचारलं होतं, ती कायम अठरा वीस तास झोपत आहेच.
हा ती व्हिडिओ कॉल करत होती तुम्ही, ती मोबाईलचा जरा प्रॉब्लेम झालाय ना तिच्या.
हा ते तुम्ही तंबाखू फिंबाखू खाल्ल्यावर तिकडंच हातपाय दोन येत जायचं कुणी आलं तरी.
हा तिने तेच म्हणलं पाहुणा आण.
माणसंच लय घरी बोलू नका, जाऊन द्या.
नाही तिथं बादली भरून ठेवलेली आणि त्याच्यामुळे. तुम्ही आले का धुवून पण?
हा ठेवली ना नाही नाही मी आलतो. मी ती का तिथं नळापाशी केलं थांबलो तिथं बराच वेळ. ती ओळ
हा, मग हात पाय धुतलं म्हणजे जावई बापू बी खात्यात काय तंबाखू बिंबाखू?
तसं नाही लहान लेकरू असल्या हातपाय दोन यावं लागतं
नाही म्हणजे ते लहान लेकरं.
हा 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 बरं बरं.
घरात तसं येऊ नाही.
लय तयारी केली ती, सांगितलं तिने मला फोनवर.
हा हा मग आता करावंच लागते क- केल्याशिवाय मार्ग का?
गोणीभर तिने गावऱ्या थापून ठेवल्या त्या अगोदरच.
गौऱ्यान ती ना.
हा.
मग शेक सगळी नको का लहान लेकराला?
पाहिजे ना.
हा मग.
कशासाठी लागत ती?
अहो लहान लेकराला शेपा वावडंग्या टाकून शेकावं लागत म्हणजे सर्दी होत नाही काय नाही.
हा हा.
आणि हातपाय चमकत नाही ठणकत नाही तर म्हणून ती शेक सगळी असती.
ती मी बदाम ती काजू सगळं आणलेलं आहे. ते असं तुम्ही व्यवस्थित ठेवा, त्याला भुरा फेरा लागून देऊ नका. आणि लय वाटलं ते आपलं.
आता बुरा कसा लागल बाळात खायला द्यावं लागतं उलट लेट आलात तुम्ही पंधरा दिवस होऊन गेले.
नाही नाही येऊन गेल तुम्ही तुम्ही नव्हता त्या दिवशी घरी, एवढे तातच होते.
हा.
हा हा मी होतो ना तेव्हा. नाही आलं तर बरं का पाहुणं, काय काळजी ना पाहुण्यांनी ना मस्त काय कमी नाही पडून दिलं तेवढं सुट सुठावडा आणा बरं का फक्त पुढल्या बारणी आता ना ते बाकी नाही त्यात काय कमी नाही पडून देत ते.
हम्म. तिचं खायचं कसं मग?
तिचं खायचं काय पत पाणी द्यावं लागतं आळणी द्यावं लागतं चार पाच दिवस खायला. परत भाजी भाकर जरी केली तरी आळणी कालून करायच्या तिखटाला कमीच राहून द्यायचं लहान लेकराला ताण येतं का नाही करायचं.
आपण तिचं सीझर झालंय मग आता ती टाके काढायला जायचं म्हणून मी आलतो टाके काढायला. आज जायचं का आजच्या दिवस उद्या जायचं?
आता आजचे दिवस थांबत असेल तर उद्या जाऊ आपण. का आजच जायचं?
डॉक्टरला फोन करतो मी, जर आज असले तर आजच जाऊ नाही तर मग
हा हा नाही तुम्ही डॉक्टर बघून घ्या ती काय अडचण नाही.
आता आतापर्यंत सगळं बघितलं, साठ हजार गेले की माझे आता.
अगो बाया मग काय झालं गेले म्हणून मग बघा किंवा करावंच लागलं.
तात्याने मला विचारलं तरी का पाच हजार रुपयाला तरी हाय तर नाही तर पाहुणं तुमच्याकडे तुमच्या मर्जी दवाखान्यात आलो का नाही मी?
आता मी धावपळीत होतो.
धाव धावपळीत एकच लेख आहे ना तुम्हाला.
हा, मग अहो मग सगळं खरं आहे तुमचं.
विचारायचं काम असतं एखाद्याला.
अं,
असं नाही विचारलं.
जाऊ दे आता कसं आहे हो का, बायको माझी आणि बाळ माझंच आहे.
हा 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 मग हेच देणार त्याचं आजकाल तसलच आहे पहिलं नाही राहिलं.
या कोणाच्या भरोशावर थोडी बसलोय ती मी आधी.
तयारी करून ठेवली होती.
बरं झालं.
अं, बरं ते टाकं काढायला जायचं ना तुम्हाला उद्या?
हा.
गाडी आणली ना तुमची चावी
स्कूटीवर नाही जायचं आता तुमच्या, मग गाडीत न्यावं लागेल.
आणली ना तुमची?
हा हा मग लहान लेकराचं मानपीन आवटळण बिवटळण बारक्या गाडी धराय नाही यायचं.
हा मग
बरं या जे- झाला असला ते एकदा बघू दे की त्याला का झोपलंय.
अहो, म्हणूनच मी म्हणलं पाहुण्यांना गाडी घेऊन या मोठी.
झोपलेलंच आहे.
उठेव आता थोडस इथं झोपून कसं अहो, नुसती जांभळ्यात येते ती.
बघू.
मग लहान लेकराचं तसंच असतं.
लय नाही रडत ती.
नाक तर माझ्यावानीच आहे.
हा मग आता कुणा पडल तुमच्या
पण ती झाल्या झाल्या वेगळं दिसायचं आणि त्या पंधरा दिवसातच बदल झालाय त्याच्यात.
आणि मग आता ते चारा पाणी खाल्ल्यावर फरक होतो का नाही रतीत मग वावरातल्या मालाचा फरक होतो म्हणल्यावर.
हे फक्त वळणाव आमच्या इकडे जावं भाऊ.
जाईन जाईन तुमच्याच इकडे जाईन.
का आमची काय वाईट आहेत काय वळण?
तसं नाही, मग तुम्ही तात्या तंबाखू खाऊन यायचं त्याच्यापाशी असं आणि तीच परत गीतात चुकून हात लागला आणि एकाने असं केलं, तुम्हाला सांगतो जवळच्या माणसाने असं करायचं, हातात घ्यायचं, त्याचा टिपका फिपका डोळ्यात पडलं जमणार नाही का?
हा तेवढं आहे लहान लेकराला
असलं तात्याने तसला माणूस आणला डिलिव्हरी झाल्या झाल्या तिथं दवाखान्यात काय तसला आणायचा?
नाही उत्सव असाल तर लेकराला गुट गुटकं येत्यात.
मनान कळायला पाहिजे की नाही त्यांना?
आता माणसं भेटाय आलेली हाकलून लावा का?
बस जाऊ दे, लय मोठ्याने बोलली होती रडन.
डचकन.
तुमच्याकडेच बघत आहे घ्यायचं का तुम्हाला?
नाही राहते राहते, मला ती अशी मान धरता येत नाही हो.
हा हा अवटळण.
ती तात्याला कसं सवय झाली, दोन तीन झाले ना त्याच्यामुळे माहिती असून दुसऱ्याचे धरले असते.
हा मग आता त्यांची नातवंड येत बाबा आजी किती पणजी किती.
पहिलंच आता ना तुम्हाला झालं पद परतवाण, पण आता त्या तात्याच थोडं राहून दे इथं काही दिवस आता जवळ हे होतं तवर आहे का नाही मान धरीत नाही तवर.
हा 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 आम्ही कुठं कटळ तर राहून सव्वा महिना होस तर ठेव ना.
आणि तिथं मुंग्याचा खडू तुम्हाला म्हणलं तसं वडा इथं मुंग्या होत्या आणि तू बाया खाली बसून खात जा छोटा वडा काय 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 ते ना ती खारी खोबऱ्याचं ते बुक बोगा केलेलं.
हा हा ते खालीच असत होता बघ हा. आणि खावं लागतं पाच दिवस म्हणून मग बाजाच्या खाली नाही उतरायचं तिथून मरून आपलं खाली.
बघा बघा आमच्या आई बापांना सुद्धा आम्ही एवढे एक्सप्रेशन दिले नसते ना एवढे ती
अरे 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 उठलं उठलं बघा फार व व व व व व. <laughs>
लय नका हलू मान आवटळ.
दचकन ती.
हा.
ये ग गाई गोट्यात बाळाला दूध दे वाटीत बाळाची वाटी मांजर चाटी मांजराच्या ढुंगणावर हाणली काठी. <laughs>
अयो काय बोलत येत.
लय येतं काही पण हा. असलं ते व- तुम्ही लय बोलत नका जाऊ इकडे तिकडे ते ऐकलं तर का नाव तीच.
हा नाही नाही काय
तुम्ही हिंदीत बोललात हिंदीत बोलल, मग इंग्लिशमध्ये बोलता आला तर इंग्लिश शिकल ती. तुम्ही असलं जर शिकलं तर मग ती काय म्हणेन?
आता त्यात वाईट काय हा? अहो, जास्त ते आता बारक्या पोराशी बोलायची पद्धत हा? ह, हो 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 ये- येते.
हं, द्या द्या त्यांच्याकडे आता नाही तर जुळीत टाका आपलं.
हा हे
हा हा हा. जुळीतच टाकावं लागेल.
मग मी येतो आता. हा दाव फोन करतो आपण टा- तेवढे टाके काढून येऊ.
हा डॉक्टरला अगोदर फोन करा मग आपण जाऊ.
हा
बरं ते जावा तुम्ही मोठी गाडी घेऊन जा आणि ते गोळ्यांची चिठ्ठी देतो एक मी तिच्याबरोबर त्या गोळ्या बी तेवढ्या घेऊन या बरं का आणि दोन तीन टॉनिक येते आणि हे बाळाचं आहे ना ते.
तुम्ही कशाला हट्ट केला मला पहिलं थांब, इथं नाही बोलायचं मला आता मी परत हे करतो तुम्हाला. अं, डॉक्टरला फोन करून येतो मी.
हा.
काय बाई. आले बिन आता म्हणते तर आ पण पण आजच्या दिवस म्हणलं थांबवा त्यांना बी.
डॉक्टरशी बोलून घ्या ते जाऊ दे तू त्याचं बघ आपलं हा थांबते थांबते बघू त्यांच्या मर्जीने येऊ दे.
मग संध्याकाळी आणा की काहीतरी खायला.
हा. काय चाललंय तुझं?
शेतात ठेवते ना त्या पुरीची गोळा करून साड्या ती ठेवावं लागत त्यात नीटनेटके आता काय करू?
हा, कवर ही पोरीची सेवा करत बसायची हा?
अरे देवा अरे माझी नात आहे तुझी लेक आहे तू असं म्हणतो सेवा कवर करायची.
अगं नातली एक सगळं बरोबर आहे पण सहा महिने झालं पाहुण्याने यायला नकोय आता न्यायला.
अरे मग तू अधून मधून फोन करून बघायचा तुझा ये मी काय करणार जावाय तुझा आहे.
अगं पण
हा जावायला करावं यायला करावं जावायला सांगावं आता.
आपण फोन करून कसं म्हणणार अं, यान घेऊन जा म्हणून त्यांचं त्यांना काय नको होय.
तिथं बी नडत आहे म्हणते आणि ह्यांना जड झाली काय?
आणि मग आणि तू रानात का नाही जात? रानात जावं ते गोट खुरपाय आलंय लिंब काढावं जरा.
अरे मग खरं झालं पण हे तर लेकर वाळे पैसे कोण आहे कशी जाऊ मी?
ते पाहुण्यांना त्यांचं त्यांना काय नको का यायना हा यायचं घेऊन जायचं. थांब मीच फोन करतो आता त्यांना.
अरे फोन केल्यावर म्हणते ता ह्यांच्या जीवा आली का काय सांभाळायची मग त्यांनी मनानेच न्यायला पाहिजे पण आता काय करावं सात महिने झाला अजून पत्त्या नाही सव्वा महिना झाल्यावर लोक नियान करीत येत.
आता त्यांना काय पाहिजे आणि काय नाही त्यांनी असं वागलं ना आपण बी असंच वागायचं बिंदास करायचा फोन आपण बी कोडगं व्हायचं मग हे काय आलं असले?
बरं बघ बाबा आता मग असं कसं असं तसं.
हा हे काय जातो मी आता मोटर चालू करतो आणि जाता आताच फोन करतो त्यांना या म्हणतो घ्यायला मस्त मोठी झाली पोर आता. हॅलो.
हा बोला ना.
जावय बापू काय चाललंय?
काय नाही इकडं बाहेर आले बोला.
अहो कधी यायचं इकडं न्यायला हा?
ती गाडी सर्व्हिसिंगला टाकलेली ती त्याच्यामुळे मला यायला जमाना ना मोठी गाडी.
अ, अहो पण अ, दुचाकी आणायचं त्याला काय आता म- मोठं झालेत पोरं.
हा होय.
हा त्याला काय दुचाकी आलं तरी चालेल तुम्ही काय अडचण नाही एवढी.
म्हणलं तुम्हाला नाताचा लळा लागलेला असेल रावा त्याच्यापाशी तुम्हाला म्हणून तुमचं बी.
अ, आता लळा तर मस्त लागलाय बरं का अ, पण शेवटी तुमची पोरं तुमच्या घरी गेलेली बरं ना.
बर बर बर.
हा हा अ, मग कधी येताय म्हणलं तुम्ही?
ही काय लगेच निघतो मग.
हा मग येताना काय आणू नका बरं का.
हं.
हा हा आणि हॅलो येताना मग लवकर उद्याच
हा लगेच लगेच आत्ताच येतो.
हा हा ठीक आहे या मग काय
हं.
असं बोलायला लागते डायरेक्ट त्याशिवाय नाही समजत.
मग
कोण आलं कोण आलं पप्पा आला पप्पा आला पप्पा आला आ तोंडात नाही घालायचं
रुद्रा
आ, घ्या
मला मला वाटलं तुमचा फोन नाही आला म्हणलं तर थांबा ते तर आवडलंय त्यांना राहायला करमलं इकडं तर.
आता करमलं तरी कवर ठेवता इकडं कसं आहे त्याच्या त्याच्या घरी.
हा गेले.
नाही करमलं तिला तुला राहायचं का रे इथे? येत जाईन मी कधी मध्ये पंधरा दिवसांनी राहणार राहिलेत वर्षभर अजून सहा महिने.
हा वर्षभर सहा महिने असतंय कुठे.
आ, काय होतं राहिलं इतके बा आता वीस एक वर्षापर्यंत तुम्ही सांभाळली अजून सहा महिन्याने काय होतंय?
नाही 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 कसं आहे तुमची जबाबदारी तुमच्याकडे सोपवली ना म्हणजे आम्ही मोकळे झालो होय आता.
आ, कसं आहे आजीच आजी आहे बापापाशी राहिलं पोरीला करमत राहतं तुला करमतं का?
आता कवर राहायचं?
अहो आता ते दिल्या घरी का गेल्या घरी गेलाच नाही त्याला तुम्ही नाही नेल्या ती राहीनच तिचा इथं जन्म झालेला आहे म्हणल्या
तुम्ही तंबाखू खाऊन असलं पुंगळ्या खायला शिकविलं काय का बॉबे फिबे खायला घातल्या ती का पण तोंडात घालते?
अहो लहान पोराला काहीतरी नादवाय द्यायचं असतं हातात हा अहो का रे आलं तुम्ही मग पाच सहा महिने एवढे दिवस झाले ते हा?
म्हणलं आता ते करमलंय तिला आणि पाच सहा महिन्याच काय आता डिलिव्हरीच टायमाला न्यायला आले एक तर आले साडेआठ महिने झाले हो.
हा.
बरं राय ना का मग मी माझी करून घेतली असती ना तुमच्याच दवाखान्यात न्यायची काय गरज होती?
हा, मग सांगायचं तुम्ही तसं आम्हाला.
सांगायला तुम्ही ऐकलं तर पाहिजे ना.
अहो काय ऐकलं पाहिजे सांगायचं सहाव्या महिन्यातच घेऊन जा.
मग
आम्ही सहाव्या महिन्यात आणली असती आम्हाला काही जड नाही पोर आमची.
काय मग अजून राहिले सहा महिने ती मागचं भरून काढा बॅकलॉग तुमचा.
हा काही तर हजेरी लावायची कामं करता काय तुम्ही?
मग असं कसं काय बोलता साठ हजार गेले माहिती त्यावेळेस विचारलं तुम्ही पाच हजार रुपये देतो म्हणून.
अहो,
अगो बाया पण तुमचं साठ गेलं पन्नास हजार गेलं लाख जरी गेलं तर तुमचं आहे ना.
हे आम्हाला माहिती ना मग मला ह्यांनी दवाखान्यात ज्यावेळेस नेलं ना मला विचारायचं काम होतं ना की कोणत्या दवाखान्यात न्यायचं माझ्या पद्धतीने मी नेलं असतं ना जर सगळंच मला करायचं होतं तर मग काय हट्ट केला की आमच्या दवाखान्यात पाहिजे ओळखीच्या.
हा हा बरं चुकलं आमचं माफी आम्ही आमच्या मनावर नेले बरं आम्हाला वाटलं.
आता माफ करून काय सगळं झालं ना तिला सिजर झालं ना तिला फाडून टाकले तिला.
हा आता लेकरांना नाही दम निघला दम निघाना म्हणून नेलं बापाने गाई गाई मी तर तवर मागच पळत होते तवर तर नेलं बी दवाखान्यात.
यांना ता कळाय पाहिजे तात्याला.
आम्हाला आमची काळजी होती पोरीची म्हणून नेल तुम्ही.
आणि आम्हाला काय माय बायकून मा पोर नाही का मग एवढं जर सगळं करतोय तुम्ही त्याच्यासाठीच करतोय ना.
मग तिकडंच करायची ना डिलिव्हरी कशाला आम्हाला असं म्हणले मग तुम्ही?
तुमचाच हट्ट तुमच्या दवाखान्यात न्यायचं काय फोन करता मग?
हा, मग रीत भात काय आहे का नाही?
मग राहू दे ना अजून पाच महिने काय फरक पडतोय?
पाच महिने कुठं असते वय?
का रे बाबा?
घे.
हा इ- इ- आता दुसऱ्या टायमाला जर राहिलं तर आम- माया मानाने होऊन द्यायचं जर जमत असेल तर आता नी नाही नेत नाही तिला अजून बी खाय प्याय सोय करतो मी माझ्या तुमच्या घरी राहू द्या मी खायला आणून देत जाईन तिला.
अगो हा भया पण तसं असतंय लय तुम्ही ढिगारा जरी घातला तरी आणि ज्याच्या त्याच्या घरी बरं असतं.
राहू द्या ना तुमच्या घरी काय फरक पडतोय तुमचंच घर आहे लेक तुमची लग्नाआधी कशी राहिली तशीच राही ना आता बी.
आपण सव्वा महिन्यात न्यायचं असतं तुम्ही हा.
का सहा महिन्यात न्यायचं असतं? मग कायला कायला काय करायचं असतं कशाला बी काय फोन करायची गरज आहे काय बी सगळं सांगायची गरज तिच्या डोक्याचं आता भाजन होतं. म्हणलं सव्वा महिन्यात नेलं तिला तर वारं नाही लागून देत आणि तुम्ही तिच्या डोक्यात काही काही घालीत राहते ती जमतं का?
आम्ही कशाला काय डोक्यात घालू तिथं तुम्ही नाही आले गेल्यावर डोक्यात विचार येतोय.
काय मला माहिती नसलं जणू काय मी आजच सासरवडी केली न मला माहितच नाही सगळं.
उलट आहे ना तुम्ही आमच्या पद्धतीने होऊन द्यायला पाहिजे होतं. ह्यो दवाखाना आणि त्यो दवाखाना फुकाट साठ हजार घालवलं.
म- माझ्या पद्धतीने माझ्या पद्धतीने दवाखान्याच्या बिलाच्या टायमाला कुठं निघून गेलं ते कळलं नाही.
पुढं म्हणजे आवाज देऊन बोलून घ्यायचं ना मला, माझं मी भरलं असतं बिल.
असं का? मला माहितीच नाही का?
अहो, तुमच्यासाठीच मी पेड जिलेबी बघायला गेलतो.
कशाचं पेड सेलिब्रेशन वेगळंच करीत आहेत, गाड्यात बसायचं काय, कुठं जायचं काय. अहो मला विचारा ना तुम्ही.
काय इसरा?
मा- माझ्या अडचणी विचारा ना, माझ्या पैशात पैसे आहेत नाही तर.
अहो, त्याला काय मस्त कमावताय तुम्ही असते ना, त्याला काय झालं तवा?
असं जर बापक्या सोडायच्या असलं तर मी कमीच असलं तर मला काम तर करून दिलं पाहिजे. दोन महिने तुझ्या पैसेच होतं की मी कुठं हल्लो का?
अहो एवढं काय झालं मग त्याला? हा?
उगा या उगा या पोरामुळे ग बसलो मी, नाही तर मी खाऊ नको रे.
चार चाकीतून हिंडत आहे पाहुणं तुम्ही राव, आणि एवढं काय झालं त्याला?
ती फुकट आहे का? फुकट आहे का ती? फुकट पळते का का हा का ते दार वाटायचे कुठून आणायचे पैसे त्याला?
आणि इकडं
अहो, त्याला काय आहे, हा जो माणूस घ्यायची ऐपत आहे त्याची पळवायची बी ऐपत असते की.
हा ती ती ते असं नुसतं ऐकाय बरं वाटतं. बरं चल, तुझं बॅग फिक आवरली का? परत असं हट्ट करू नका कशाला बी, तुमचं तुमचं चलू द्या, कशात बी डोकं नका घालू.
बरं मी काय म्हणतोय, ते दवाखान्याचं केलं बरं का क्लिअर तुम्ही सगळं, पण थोडं अजून एक पाच एक हजार लागत होतं जरा.
कशाला?
ते झाला खर्च तेवढा आमचा.
अहो कशाला सटवाय फिटवाय सगळं मीच आणून दिलंय.
अगं बाय तुम्ही आणली तुमच्या बाळासाठी आणली, तुमचंच करता वाजता
आपण ते आता
आणि मग कशाला आता कुठून देऊ पाच हजार तुम्हाला?
आणायची हा
काय याजाने काढून देऊ का तुमच्या तुम्हाला?
सोयरीचीच असते ती.
काय रावला का आम्ही पदर पैसे घातले एवढं, जाऊ दे मरू दे बाबा आता काय ना.
अहो, पाच हजार माग आहे मग तिकडे काही काम करा काय काम धंदा करा तिला न्यायचंय. तुला यायची गाडी हो? यायची ना? बॅग घे तुझी, चल.
अहो मोठ मोठ्या गाडीत न्यायला पाहिजे होतं टाक्याचं बियाला
मग एक काम करतो, मोठी गाडी भेटली सर्व्हिसिंगला टाकली मोठी गाडी आली ना मग मी येतो माघारी जमन ना तुला
हा
नाही नको जाऊ दे, त्यांच्या पद्धतीने होते, कशाला तू बोलती बाई, जाऊ दे मरू दे.
अरे लेकरू संग पिशवी बॅग धरेन का लेकरू धरेन अरे
चल.
नाही आता त्यांना पटत आहे, मस्त.
हा नाही त्याला टोपी फिपी घालतील ती गुंडाळ ऊन लागन रस्त्यानी.
हा, दिला असतं डिझेलला नाही तर पैसे मी.
कुणी तुम्ही दिलं असतं का?
मी हा.
बर हा चला जायचं आपल्या घरी आता. या आज्याच्या लय नादी नका लागत जाऊ. ही मनातलं सांगितलं माझ्या मनातलं.
हा बॅगा बिगा
चला येता सोडायला.
नाही नाही या आता तुम्ही काय
अहो ते स्कूटी बॅग फिक्स चला ना, चहा पाणी परत मनाच खर्च नाही केला.
नाही नाही नको नको आता राहू दे काय आहे त्याला.
बोलल्याला लय मनाव नाही घ्या पण सी- लय डो का- असं काना मागं बी टाकावं नाही काहीतरी आमचं तुम्ही घ्यायसारखे नाहीत ना घ्यायला पाहिजे
नाही नाही मानव काय घ्यायचं त्याला.
गाड्या चांगलं चांगलं सांभाळ बर का लेकराला पोराला चांगलं सांभाळ कामा धंद्याच्या ना नादात.
कधीतरी मनाव घेत जा. कोण आम्ही का तेवढं तेवढं लक्ष देऊ शकतो आम्ही बी नाही तुम्ही केलं तुम्हाला नाही काय दोष ह्यांचं चुकलंय फक्त
अहो चालायचंच आता थोडंफार होत राहायचंय.
हं, बस चल.
बरं सावकाश जाऊ द्या पुढल्या महिन्यात मारणारच आहे चक्कर मी.
योग आता पोरग झालंय मला.
हा हा.
बस तेवढंच फक्त जजमेंट हुकलंय.
पुढल्या महिन्यात येतो मग गाडी लागत होती मोठ्यावली मला जरा जायचं होतं देवाला.
येऊ नका आमच्याकडे चहा पाणी प्यायचं असलं तर एवढं नाही तेवढं ते मी आलो तर देत जा चहा पाणी नाही तर ती बी नका देऊ तुम्ही आणि तुम्हाला चहा पाणी देत जाईन मी.
हा, बरं ठीक.
का पैसे नाही मागायचे.
हा नाही सावकाश जा. बघितलं आई काय माणसं आहे का अरे पाच हजार सुद्धा नाही दिलं त्यांनी खुशाल माझं.
जाऊ दे मरू दे काय करायचे सोयऱ्यांच्या पैशाचं नका का द्यायना तर.
नाही आणि म्हण दवाखान्यात साठ हजार गेले अ, गेलं तर गेलं त्यात काय एवढं.
अरे लेकरू त्यांचं आहे बायको त्यांची आहे. हा नातू त्यांना झालाय का काय लोक त्यांना आहे ना त्यांना कळा ना काय मग जरी गेलं तर जाऊ दे चला आपलं बघा उद्या करतो वाचत्यात त्यांचं घालायचे पैसे.
हा चल.